नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहोत मारवाड गल्ली, धाराशिव येथे अन्नपूर्णा मोफत अन्नछत्र जेवण या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेलो आहोत. तर या ठिकाणी दररोज 1 ते 2 या वेळात मोफत जेवण दिले जाते. कमीत कमी 100 लोकांचं जेवण या येथे बनवले जात आहे. तर मी आज इथं अन्नछत्र या संस्थेला भेट देण्यासाठी आलेलो आहे. या अन्नपूर्णा बहुउद्देशीय सामाजिक संस्था आहे. हे दररोज डेली एक दिवसही खाडे न करता ही संस्था गोरगरीब जनतेला आणि हॉस्पिटलमध्ये रुग्णांना जेवण देण्याचं काम <clears throat> गेल्या 4-5 वर्षापासून करत आहे. 9 वर्षे झालेले आहेत. तरी तुम्ही इथे पाहू शकता की भरपूर लोक या इथे जेवण करून पण जातात आणि घेऊन पण जातात. पेशंटसाठी सरकारी दवाखाना, जिल्हा रुग्णालय धाराशिवच्या समोर ही संस्था एक नंबर काम करत आहे. तरी मी यूट्यूब चॅनल Patole Enterprises यांच्यातर्फे मी हा व्हिडिओ यूट्यूब चॅनलवरती प्रसारित करत आहे. तरी सर्व नागरिकांनी जास्तीत जास्त उपस्थित राहून इथे जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे. धन्यवाद. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.